घरातला करता पुरुष गेलेला आहे, तर आम्हाला आमच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला, त्याला फाशी शिक्षा झाली पाहिजे आणि ते बी लगेच तातडीने पण न्याय पाहिजे मला.
आम्हाला न्याय पाहिजे.
पोलिसांनी पोलिसांनी दोन्ही आरोप काही पुढे आहे तुम्ही.
न्यायासाठी आम्ही फाशीची वाट पाहायची का? इतके वर्ष बसायची का आम्ही वाट पाहत? आता लगेचच्या लगेच त्यांना मारून टाका,
अजून आमची माणसं येणार आहे, जाणार आहे, तर आम्ही काय करायचं?
लगेचच्या लगेच. नाही तर त्यांचा एन्काउंटर करा. जिथं माझ्या दादाला मारले ना तिथं नेऊन त्यांना मारा. एवढ्या वर्ष वाट पाहायची का आम्हाला?
जिथं माझ्या वडिलांना मारले त्यांना सगळ्यांना मारायला पाहिजे.
आम्हाला फक्त न्याय हवा आहे, न्याय हवा आहे.
त्यांनी माझ्या वडिलांना माग लावून मारले, त्यांना तिथं मार तिथंच जागी मारा पाहिजे.
आम्हाला दुसरा काहीच नाही पाहिजे.
जिथं माझ्या वडिलांना मारलंय ना तिथंच त्यांना मारायचंय आणि तसं तरपडू तरपडू मारायचंय.
मला तर मारायचंय. त्यांचा आत्मा काय वाटला असेल त्यावेळेस?
मला मुख्यमंत्र्याला पण म्हणायचंय, तुम्ही लाडकी बहीण म्हणता, लाडकी बहीण म्हणता, लाडक्या बहिणीचं तुम्ही कुंकू केलंय, असे कसं काय तुम्ही हातवर बसून बसताय? अरे गुन्हेगार असे वाढतच राहणार ना. जवळ गुन्हेगाराला मारणार नाही तेवढं गुन्हेगार वाढणारच आणि यांना पाहून अजून लोक गुन्हेगार करणार. अरे यांचीच पॉप्युलरिटी वाढू राहिले, हे पा गुन्हेगार करू राहिले, यांना बघून अजून गुन्हेगारी करणार. जवळ गुन्हेगारांना मारणार नाही तवर गुन्हेगारी संपणार नाही. आणि जवळ माझ्या वडिलांच्या गुन्हेगारांना मारणार नाही तुम्ही, तवर माझ्या वडिलांच्या
आम्हाला आताच्या आता लगेच न्याय पाहिजे. आम्ही एवढ्या वर्ष वाट पाहणार नाहीये.
काय नाव आहे
आत्माला शांत बसणार नाही. आणि हा शब्द हा फक्त माझा आणि माझ्या कुटुंबाचा प्रश्न नाहीये, हा सर्व शिर्डीकरांचा प्रश्न आहे.
काय? दादा, एक मिनिट. काही आज तुमच्या परिवारावर दुःखाचा.